नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप आणि किसान भाई नमस्कार चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, जी आता तुम्ही थंबनेलमध्ये बातमी वाचलेली आहे की कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपयाची मदत महायुती सरकारमार्फत मिळणार आहे. तर हो मित्रांनो, ही बातमी अगदी बरोबर आहे. ज्या शेतकऱ्यांचं 2023 मध्ये कापूस आणि सोयाबीन पिकाचं नुकसान झालेलं होतं, अशा शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपयाची मदत आपल्या महायुती सरकारमार्फत मिळणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी 2023 मध्ये ई पीक पाहणी नोंद केलेली आहे, अशा शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांचं 2023 मध्ये दुष्काळग्रस्त हंगामामध्ये सोयाबीन आणि कापूस पिकाचं नुकसान झालेलं आहे, अशा शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपयाचा आपल्या महायुती सरकारचा मदतीचा हात पुढे आलेला आहे. शेतकऱ्यांसाठी खूप अशी मोठी आनंदाची बातमी मित्रांनो, खूप मोठी आनंदाची आणि दिलासाजनक बातमी आहे. तर मित्रांनो, या संबंधित कागदपत्र कुठे सादर करायची, तर या संबंधित कागदपत्र तालुका स्तरावर कृषी सहाय्यक अधिकाऱ्यामार्फत त्यांच्या कार्यालयामध्ये संपूर्ण कागदपत्र आपल्याला सादर करायची. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण कापूस उत्पादक शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहे की त्यांना ह्या योजनेमार्फत कसा दिलासा मिळालेला आहे, कसा लाभ झालेला आहे, महायुती सरकार कशा प्रकारे काम करते. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहोत की देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो दुष्काळ जाहीर केलेला आहे, ज्यामध्ये 5000 रुपयाची सोयाबीन, ज्यांचं सोयाबीनचं नुकसान झालेलं होतं 2023 साली आणि कापसाचं नुकसान झालेलं होतं, आता त्या शेतकऱ्यांना विचारूया त्यांना लाभ झालेला आहे, कशा प्रकारे महायुती सरकारचं काम कसं आहे काय आहे, त्यांना विचारूया. तर भाऊ नमस्कार.
नमस्कार भाऊ.
भाऊ, काय नाव आपलं?
माझं नाव योगेश पोपट सानप.
योगेश पोपट सानप.
हो, राहणार तामगावन.
तर आताची अशी बातमी आहे की महायुती सरकारने 2023 साली ज्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी लावली होती त्या शेतकऱ्यांना 5000 रुपयाची मदत जाहीर झालेली आहे केंद्र सरकारकडून.
हो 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 हो
तर मग आपल्याला आपण अप्लाय केलेलं आहे का?
हो, अप्लाय केलेला आहे आपण.
हा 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 अप्लाय केलेलं आहे आपण.
हो.
5000ची मदत तुम्हाला मिळणार आहे, काय वाटतंय, कसं काय महायुती सरकारबद्दल काय सांगाल आपण?
आपण महायुती सरकारबद्दल असं सांगतो की आम्हाला जी मदत आहे केलेली आहे सरकारनं, ते लवकरात लवकर मिळण्यास मिळावं आम्ही त्यासाठी.
हो
आणि मागच्या वर्षी आमच्या शेतामध्ये कुठल्याही प्रकारचं पीक आलेलं नाही, म्हणजे यंदा पाणी
हो हो.
5,000 रुपये अनुदान भेटलं.
पाऊस थोडा बरा आहे, त्या पद्धतीने पीक चांगले आहे.
हा,
मागच्या वर्षी 5,000
मागच्या वर्षी एवढं खास उत्पन्न नव्हतं, पाऊस वगैरे खास नव्हता, त्यामुळे काही पिकलं नाही शेतकऱ्यांना.
नाही नाही, हो.
हो हो हो. आपल्याला कोणत्या कोणत्या योजनेचा लाभ झालेला आतापर्यंत?
आतापर्यंत आपल्याला लाडकी बहीण योजना, PM किसान आणि
हो हो.
प्रदान
प्रधानमंत्री आवास योजना.
आवास योजना. हो, या योजनांचा लाभ झालेला आहे.
हो हो, झालेलं.
हो हो हो. दादा, महायुती सरकारबद्दल आपण काय सांगाल दोन शब्द?
देवेंद्र फडणवीस साहेबांना आपली अशी विनंती आहे की शेतकऱ्यांपर्यंत ज्या कुठल्या काही योजना असतील त्या लवकरात लवकर पोहोचावा आणि
हो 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 हो.
चांगल्या प्रकारचे.
त्याबद्दल ते चांगल्या प्रकारचे काम करत आहे.
हा
आणि त्याच्याबद्दल आता यावर्षी पाऊस वगैरे चांगला आहे, मागच्या वर्षी काही आलेलं नाही, त्याच्यामुळं कपाशीला चांगला हमीभाव देण्यात यावा आणि शेतकऱ्यांची जे अपेक्षा आहे ते पूर्ण करावे, त्यासाठी त्यांनी चांगल्या प्रकारचं काम केलं आहे, त्याबद्दल आपल्याला त्यांचे खूप खूप आभार आहे.
हा. हो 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 हो. आता ही कपाशी किती लावली आपण?
ही कपाशी लावलेली आपण कंप्लीट 4 डबे लावलेले.
हा, 4 डबे लावलेले.
हो
मागच्या वर्षी कपाशीच लावलेली होती.
हो, मागच्या वर्षी कपाशी होती, पण मग कपाशी असं पाऊस कमी पडल्याने कपाशी आली नाही एवढी खास, हो, नुकसान झालं त्याच्याबद्दल.
हो हो हो. हा, नुकसान झालं होतं. हो हो हो.
मग आता यावर्षी आम्हाला अशी अपेक्षा आहे की जे जे कुठल्याही प्रकारचा आम्हाला जे अनुदान होतं मागच्या वर्षाचं ते अजून म्हणजे सरकार देणार आहे.
हा मग हा हा, पीक पाहणी ज्यांनी लावली होती, आता तुम्ही अप्लाय केलेलं आहे, तुम्हाला लाभ मिळायचा बाकी आहे.
हो हो, लाभ हो, ते आम्ही त्या लाभासाठी बसलेले आहेत, पण सरकार चांगल्या प्रकारचं काम करत आहे, आम्हाला नम्र विनंतीचे म्हणजे सांगू शकतो आम्ही तुम्हाला.
हो हो. हा हा. हो हो हो.
देवेंद्र फडणवीस साहेबांना एवढं सांगा की शेतकऱ्यांपर्यंत कुठल्याही प्रकारची योजना असेल ते त्यांना ते भेटावे आणि देण्यात यावे आणि ते चांगल्या प्रकारचं काम करत आहे, याच्याबद्दल आम्ही त्यांच्याबद्दल आभारी माफी मागतो.
हा. हो, हा, आभारी आहे. हो. तर दादा नमस्कार. भाऊ आपलं नाव सांगा.
नमस्कार नमस्कार. ईश्वर वसंत निकम.
ईश्वर वसंत निकम.
निकम.
तर महायुती सरकारबद्दल काय सांगाल? आपल्याला कोणता लाभ भेटलेला आहे का?
सांग, आम्हा भेटला ना लाभ.
हा
लाडकी बहीण योजना, घरकुल आणि सोयाबीनचे, कपाशीचे सगळं व्यवस्थित भेटलं, एकदम भारी, काही टेन्शन नाही.
हा. हो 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 हो.
माग ते 2023मध्ये दुष्काळ होता, यंदा चांगलं आहे, सगळा लाभ भेटू राहिला, एकदम भारी व्यवस्थित.
हा हा. 5000 रुपये,
हा, सगळेच भेटू राहिले, सगळेच भेटणार आहे.
5000 रुपयाचा लाभ झालेला आहे.
हा हा, एकदम भारी, लय भारी, काही टेन्शन नाही कुठलं, एकदम भारी, एकदम भारी.
हा, तर मग पीक पाणी कसं आहे यंदा? हा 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 हा. काय सांगाल देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल?
आम्ही तुमच्या मागच येत बुवा.
देवेंद्र फडणवीस. हा,
हा, मग ते आपल्याला मदत करणार, मग आपण त्यांना मदत करू ना, मग त्यांच्या पाठीशी ना, काही टेन्शन नाही कुठलंच.
हो बरोबर, त्यांच्या पाठीशी आपण. हो हो हो.
हा, एकदम भारी, कुठलंच टेन्शन नाही आम्हाला.
तर देवेंद्र फडणवीस चांगलं काम करताय. हो हो.